नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव 10,000 ते 11,000, 12,000 असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला या ठिकाणी अवकालेली 278 क्विंटल, जास्तीत दर आहे 10,500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,900 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी अवकालेली 894 क्विंटल, जास्तीत दर आहे 10,550 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,175 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी अवकालेली 18 क्विंटल, जास्तीत दर आहे 9,500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,350 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी अवकालेली 265 क्विंटल, जास्तीचा दर आहे 10,210 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,765 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम या ठिकाणी जास्तीत दर आहे 9,900 रुपये क्विंटल.